छगन भुजबळ मुख्यमंत्रीच काय पंतप्रधान झाले तरी स्वागत करू, माणिकराव कोकाटेंची बोचरी टीका. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपूरला आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मनात आले तर छगन भुजबळ हे तिसरे उपमुख्यमंत्री होऊ शकतात असं विधान केलं होतं. त्यानंतर आज माणिकराव कोकाटे यांनी छ छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्रीच काय देशाचे पंतप्रधान पण झाले तरी आम्ही त्यांचं स्वागत करू असा उपरोधिक टोला लगावला आहे. त्यामुळे मंत्री महाजन यांच्यानंतर कृषी मंत्री कोकाटे यांच्या विधानाची चर्चा सुरू झाली आहे. रोहित पवार यांच्या टीकेकडे जास्त लक्ष देत नाही. मी पूर्वीपासूनच कोट घालतो. शेतकऱ्यांचे राहणीमान आणि आर्थिक परिस्थिती सुधारावी अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे त्यांनी कोट घालावा असं मला वाटतं. रोहित पवारांनाही कोट घालायला देऊ असं कोकाटे यांनी म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की नाही माहीत नाही, वरिष्ठ याबाबत निर्णय घेतील. सध्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा नसल्याचं मंत्री कोकाटे यांनी म्हटलेलं आहे.
तो सन्माननीय तो सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे. त्या संदर्भात आम्ही भाष्य करू इच्छित नाही. आम्ही कोणालाही या ठिकाणी कधी कोणी इच्छा व्यक्त केलेली नाही. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
गिरीश महाजन साहेबांनी काल असं म्हटलंय की मुख्यमंत्र्यांच्या मनात आलं तर भुजबळ साहेब तिसरे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा या राज्यात.
ते गिरीश महाजनचं मत आहे आणि मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्यामुळे ते गिरीश महाजन काय बोलता यापेक्षा मुख्यमंत्र्यांचा काय निर्णय तो जास्त महत्त्वाचा आहे. ते मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे, मुख्यमंत्र्यांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यावर मी भाष्य करणे योग्य नाही.
स्वागत करा ना आपण भुजबळ साहेब
हो, मला काय स्वागतच केलेलं आहे मी त्यांचं, काय अडचण आहे?
उपमुख्यमंत्री झाले तर.
काही मार पंतप्रधान झाले तरी स्वागत करेल मी त्यांचं. उपमुख्यमंत्री फार छोटी पोस्ट आहे. नाही, ठीक आहे. रोहित पवारांनी तो जरी कॉमेंट केली असती तर मी काय कोट आजच घालत नाही, मी सुरुवातीपासूनच कोट घालतोय. त्यामुळे माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी हा कोट घालण्यालायक व्हावा आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्याचं राहणीमान सुधारावं, ही सुद्धा माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि समजा रोहित पवारांना असं वाटत असेल की बा मला कोट नाही आहे, शेतकऱ्यांना कोट नाही आहे आणि कृषी मंत्रीच कोट घालतो, तर आम्ही त्यांना पण देऊ कोट.
दोन्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. काय वाटतंय?
नाही, ते तो निर्णय माझ्या हातात नाही. तो आदरणीय अजितदादा आणि माननीय पवारसाहेब दोघांनी या ठिकाणी एकत्र बसून घ्यायचा आहे.
आपण राज्यातले वरिष्ठ मंत्री आहात, काय?
नाही, त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा नाही अद्याप तर नाही.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.